नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आपल्याला आज वांग्याला फवारणी करायची आहे. सततचं आभाळी वातावरण आहे, वांगे खूप किडत आहे. तर आपल्याला वांग्याला कीड कीड न लागू यासाठी आपल्याला एक अळीनाशक घ्यायचं आहे आणि थोडीशी आर्द्रता जास्त असल्यामुळे थोडं हरितद्रव्याचं प्रमाण वाढण्यासाठी आपण एक टॉनिकचा वापर करणार आहे. त्यानंतर पांढऱ्या माशीचं प्रमाण या आर्द्रतेमुळं जास्त प्रमाणात पांढरी माशी झालेली आहे, त्यासाठी पांढऱ्या माशीचं पण आपल्याला चांगलं उत्कृष्ट नियंत्रण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अळीचं झालं तुमचं आणि आपण या यामध्ये थोडंसं याचं याचं प्रमाण बघू शकता तुम्ही पानांचं, थोडी पानांची क्वालिटी थोडीशी झालेली म्हणजे आर्द्रतेमुळे थोडी खराब झालेली आहे आणि पांढऱ्या माशीचा प्रकोप जास्त असल्यामुळे हे असं पानं खराब होत आहे. तर त्यासाठी आपल्याला पांढऱ्या माशीचं पण नियंत्रण करायचं आहे. बघू शकता तुम्ही फ्लॉवरिंग कशी आलेली आहे आपल्या प्लॉटमध्ये. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, असे वांगे किडत आहे, अशी कीड लागत आहे थोडी. त्यासाठी आपल्याला चांगलं अळीचं पण नियंत्रण करायचं आहे. तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अशीच चांगली माहिती सांगत राहील. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण बघूया वांग्याचा प्लॉट. बघू शकता तुम्ही, क्वालिटी पण खूप छान आहे. माझ्या माझ्या आता हाईट सहा पावणे सहा फूट आहे, तरी बघू शकता तुम्ही माझ्या डोक्या इतका इतके पर्यंत झाडं झालेले आहे आणि क्वालिटी खूप आपण छान अशी मेंटेन केलेली आहे. आता याला असे खालून फरदडसुद्धा येत आहे, हे बघू शकता तुम्ही, असे हे असे फरदड येत आहे. या फरदडला सुद्धा आता असे वांगे लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण पांढऱ्या माशीचं आपल्याला चांगलं नियंत्रण करायचं आहे. त्यासाठी आपण एस एल आर पाचशे पंचवीस हे खूप चांगलं उत्कृष्ट पांढऱ्या माशीचं नियंत्रण करणार आहे. तर यामुळे आपल्याला पांढऱ्या माशीचे पिल्लं व प्रौढ अवस्था असणारी उडणारी जी पांढरी माशी हे दोन्हीसुद्धा आपल्याला क चांगल्या प्रकारे कंट्रोल होणार आहे. यामध्ये घटक आहे डायफेन्थिरॉन पंचवीस टक्के आणि पायरीप्रोक्झिपेन पाच पर्सेंट. ते पाच पर्सेंट पायरीप्रोक्झिपेन आहे हे पांढऱ्या माशीचं सगळ्यात जास्त नुकसान पिल्लं करत असतात. ते एका ठिकाणी बसून रस शोषण करत राहतात आणि जास्त नुकसान तेच करतात. तर ते पण मरतील आणि प्रौढ अवस्थेतले जे उडणारी पांढरी माशी आपल्याला जास्त दिसते ती सुद्धा याने कंट्रोल होणार आहे. याचं प्रमाण आपल्याला चांगलं जास्त जर पांढरी माशी असेल तर तुम्हाला चाळीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी चाळीस एम एल याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि कमी असेल तर तीस एम एल घेतलं तरी चालेल. त्यानंतर अळीच्या नियंत्रणासाठी कोराजन, आता हे रंबा कंपनीचं घेतलेलं आहे मी, तर क्लोर अँट्रानिलिप्रो अठरा टक्के असणार आहे. तुम्ही कोणत्या कंपनीचं घेऊ शकता, F M P कंप एफ एम सी कंपनीचं कोराजन येतं, अजून अदामाचं पण येतं, म्हणजे बऱ्याच कंपनीचं इथं येतं. तर तुम्ही त्यापैकी कोणतं एक घेऊ शकता. त्याचं प्रमाण आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी आठ एम आठ मिली आठ मिली घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपल्याला बुरशीचं पण नियंत्रण करायचं आहे. तर धानुका कंपनीचा स्पेक्ट्रम घेतलेला आहे आपण. तर यामध्ये टेबिकोनाझोल टेबिकोनाझोल अठरा पर्सेंट आहे आणि ॲझेस्ट्रोट्रॉबिन अकरा पर्सेंट. तर यांनी चांगलं बुरशीचं नियंत्रण होते. आंतरप्रवाही औषध आहे. तर याचं प्रमाण आपल्याला वीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल घ्यायचं. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं हे पाण्याचं हरिद्रव्याचं प्रमाण वगैरे चांगलं झालं पाहिजे. तर ती कमतरता असते, झिंकची कमतरता असते. तर आपण पाटील बायोटेकचं हे झिंकोडिल झिंकोडिल हे प्रोडक्ट घेतलेलं आहे. याच याच्यामध्ये झिंक हे एकोणचाळीस पॉईंट पाच पर्सेंट असते, त्यामुळे आपल्याला एकदम चांगला रिझल्ट येतो. तर याचं प्रमाण आपल्याला फक्त वीस एम एलच घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. वीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊन याची फवारणी करायची आपल्याला. आणि एक वे बेस्ट स्टिकर घ्यायचं आहे कोणत्याही चांगल्या कंपनीचं. याचं पाच एम एलचं मिलीचं डोस आहे, तर तुम्ही ते पाच एम एल टाकून त्याची फवारणी करू शकता. आणि असं एकत्र याचं कॉम्बिनेशन करायचं आणि दाट दाट फवारा घ्यायचा आहे आपल्याला. प्रेशरच्या पंपाने वगैरे जर असं थोडं दाट फवारा फवारणी करायची. प्रत्येक पानाला व्यवस्थित औषध लागलं पाहिजे, तेव्हा त्या औषधाचा चांगला रिझल्ट येतो. समजा तुम्हाला जर कधी चार पंप लागत असतील तर एखादा पंप एक्स्ट्रा लागला तरी चालेल, पण फ फवारणी करताना थोडीशी दाटच फवारणी करायची, त्यामुळे तुम्हाला त्याचा इफेक्ट चांगला येईल आणि रिझल्ट चांगला येईल. नाही तर आपण काय करतो, थोडं थोडं शेंडे शेंड्यावर वरती वरती औषध मारतो आणि मग बा शेंड्यावर औषध मारल्यानंतर शेंड्यावरची कीड जाते, पण आजूबाजूला आता कसं असतं, वांग्याचं झाड खूप मोठं आहे, याला चारही बाजूने पूर्ण शेंडेच असतात. त्यामुळे पूर्ण फवारणी करताना असे जर मोठे झाडं असतील तुमचे तर फट्टी परत फवारणी करायची, फट्टी परत जायचं आणि अर्धा तास इकडून अर्धा तास इकडून अशी या पद्धतीने फवारणी करायची. तर तुम्हाला असे जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.